चला आता आपली गाडी ऑइल पिऊन मोकळी झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, काय कसं काय मजेत ना मजेतच असलं पाहिजे. मी अनंत पांडू हिंदोळा आणि तुम्ही पाहताय माझे यूट्यूब चॅनल Aadivasi Bhatkanti. तर मित्रांनो, आपण आलो होतो देवदर्शनाला. जे आमचे कुलदैवत आहेत ते आहेत इगतपुरीपासून घोटीपासून दहा किलोमीटरच्या अंतरावरती पिंपळगाव बटाटा इथे इथे आपण दर्शन घेतलं आहे. आणि आत्ता आपला विचार चालू आहे आपण Trimbak ला जायचं. तर आता आम्हाला इथे एक सुंदर असा नजारा पाहायला मिळतोय वाकी डॅमचा. तर आपण इथे थोडंसं विश्रांती घेऊया आणि नंतर Trimbak च्या दिशेने जाणार आहोत दर्शनासाठी. चला बघा किती खुश आहे. आणि जर तुम्ही वाकी डॅमचा जर नजारा बघितला ना तर खूप सुंदर असं लोकेशन आहे इथे. खूप सुंदर असं लोकेशन आपण इथे पाहतोय.
मला मला एक वर्षातून बाहेर काढलाय.
हो, एक वर्षातून. अरे काय एक वर्षातून
मग
आणि एवढे दिवस फिरलो त्या काल गेलो त्या माथेरानच्या डोंगराला ते.
त्या तर रोजच जात.
हां, रोजच जातात मग सांगा एक वर्षातून सांग काढला मग.
त्या त्या तर असा ते होतं मी.
चला मित्रांनो, आपल्याला जायचं आहे Trimbak ला दर्शनासाठी. तर इथला जो नजारा आहे तो तुम्ही बघितला असेल, खूप सुंदर असा नजारा आहे.
डॅमच्या खालच्या बाजूने जर आपण आलो तर आपल्याला इथे एक सुंदर असा नजारा पाहायला मिळतोय, तो म्हणजे डॅमच्या बांधाचा.
वाव, क्या सीन है.
त्यामधून येणारं पाणी इतकं सुंदर दिसत होतं, असं वाटत होतं की तिथे आंघोळीला जावं.
मित्रांनो, आता आपण आलो डॅमच्या खालच्या बाजून, जिथे आहे डॅमचा बांध आणि पाणी सोडलंय. किती मस्त वाटतंय बघा.
पावसाळा सरायला आलेला आहे. ऑक्टोबर महिना सुरू झाला मित्रांनो. आणि जर तुम्ही इगतपुरी Trimbak या रस्त्याने जर जात असाल तर तुम्हाला खरंच खूप सुंदर असे नजारे पाहायला मिळतील. पुढे आल्यानंतर आपल्याला ही अशी एक कमान लागते. याच कमानीच्या उजव्या बाजूने आपल्याला Trimbak कडे जाण्यासाठी रस्ता आहे.
वाकी डॅमचा नजारा तर सुंदर होताच, पण पुढे आल्यानंतर आम्हाला वैतरणाचा सुद्धा नजारा पाहायला मिळाला. गच्च भरलेला हा वैतरणा डॅम पूर्णपणे पाण्याने भरून गेलेला आहे. नक्कीच मित्रांनो, जर तुम्ही Trimbak ला जात असाल तर या अशा ठिकाणी थोडा वेळ थांबून निसर्गाचा आनंद नक्कीच घ्या.
तर मित्रांनो, आपण जर वैतरणाच्या डॅम वरून जर आलो ना तर आपण येतोय आहुर्ली इथे आणि आहुर्लीच्या डाव्या बाजूने आपल्याला Trimbak कडे जाण्यासाठी रस्ता आहे. आम्ही इथे थांबलोय, थोडंसं काहीतरी खाण्यासाठी घेतोय आणि आपल्या गाडीचा ऑइल चेंज करायचा विचार चाललाय. बघूया, विचारून बघतो कितीपर्यंत आपल्याला ऑइल मिळतोय, नाही तर मग ऑइल चेंज करून घेतोय, कारण गाडी खूप पळालेली आहे. आत्ताच आपण दीडशे किलोमीटर आलेलो आहोत, अजून आपल्याला पुन्हा दीडशे किलोमीटर जायचं आहे. त्यामुळे बरेच दिवस झालेत आपण गाडीचा जो ऑइल आहे तो चेंज केला नाही. तर नक्कीच मित्रांनो, इथे आपण गाडीचा ऑइल चेंज करू आणि नंतर मग Trimbak कडे रवाना होऊया. मित्रांनो, इथे एक बाबा आहेत, ते डायरेक्ट गाडीच्या समोर उभे आहेत. काय माहिती काय मॅ-, काय मॅटर आहे ते. दादा, आपल्या गाडीचं बघ कसं काय ऑइल चेक करतोय मित्रांनो. बघू दादा काय बोलतात. बरीच आपली गाडी बरीच पळालेली आहे. आहे का चालायला सारखे? हा, गेला तो बाबा, गेली गाडी. बदलायला लागेल.
बघू चालेल, जाऊ.
हा,
किलोमीटर किती झाले?
किलोमीटर बरेच पळाले. आता आम्ही दीडशे किलोमीटर आलोय, अजून आम्हाला दीडशे किलोमीटर जायचंय. हम्म, किती कसं काय
नाही, ऑइल बदलल्यापासून किती किलो बदल ऑइल बदलल्यापासून किती किलोमीटर झाले? अडीच नाही का?
ते आता मीटर चालणार ना.
जाऊ काय अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे.
द्या चला, किती परत आहे? हा? हम्म, मित्रांनो ऑइल चेंज करून घेतोच. जाऊ हिला विचारतो काय करायचं. हा
मला काय माहित गाडी.
करा चला, साडेतीनशे वाला द्या. बघ कसं आहे बी एस सिक्सचा. हे दादाचं शॉप आहे आहुर्लीमध्ये. जर तुमच्या गाडीला काही प्रॉब्लेम झाला तर नक्कीच इथे भेट द्या. काय नाव आहे दादा शॉपचं?
साई मोटर, साई मोटर हे दुकान आहे दादाचं. तर आपण आता ऑइल चेंज करून घेऊया. काल आणि परवा दिवशी पाणी पाऊस असेल ना. चला आता आपली गाडी ऑइल पिऊन मोकळी झालेली आहे. दादानं बऱ्यापैकी सर्व्हिसिंग केलेली आहे, ऑइल सुद्धा टाकलेलं आहे. दादांचे धन्यवाद. आपले ब्लॉग बघत जा दादा का. Aadivasi Bhatkanti आपली चॅनल आहे यूट्यूबची. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा.
या दादानं आपल्या गाडीची सर्व्हिसिंग बऱ्यापैकी करून दिली. ब्रेक लागत नव्हते, ब्रेक फिट करून दिले आणि ज्या ज्या ठिकाणी ऑइल पाहिजे होतं त्या त्या ठिकाणी ऑइल सोडून दिलं.
चल रे.
पुढं घ्या ना थोडे.
वैतरणा डॅम काही संपायचं नावच घेत नव्हता. जसजसे आम्ही पुढे जात होतो तसतसं आम्हाला वैतरणा लागत होता आणि इतका विशाल आणि इतका खूप मोठा असा हा डॅम मुंबईला पाणी पाजतोय याचं अभिमान वाटतंय. जेव्हा आम्ही Trimbakकडे जात होतो तेव्हा आम्हाला इथे एक डोंगर दिसला. मला वाटलं हा Bramhagiri, पण मित्रांनो हा Bramhagiri नसून हा दुसराच कोणता तरी डोंगर आहे. त्याबद्दल मी सुद्धा काही माहिती काढून गेलो नव्हतो.
आपण आपल्या गाडीमध्ये ऑइल टाकून आहुर्लीवरून निघालो आणि सरळ Trimbakच्या दिशेने आलेलो आहोत. आणि जो मोखाडा नाशिक जो हायवे आहे या हायवेला आपण लागून आलेलो आहोत. इथे आपल्याला एक कमान दिसते, श्री क्षेत्र Trimbak नगरीमध्ये आलेल्या भाविकांचे हार्दिक स्वागत. आणि नक्कीच मित्रांनो याच कमानीतून आपल्याला आता आपले जे Trimbak राजा आहेत, जो मंदिर आहे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग जो आहे नाशिकमध्ये स्थित, तिथे आता आपल्याला जायचंय दर्शनासाठी. तर चला जाऊया दर्शन घेण्यासाठी. मोठं लावू का? लावा.
याचा नको ना. चला. इथे मित्रांनो आपण आपली बॅग आहे ना ती चेक करून घेतलेली आहे आणि आता पुढे आपल्याला दर्शनासाठी जायचं आहे. सोना बघा कशी पुढे पुढे करते. भरपूर गर्दी आहे, भरपूर मित्रांनो, भरपूर गर्दी आहे. आणि खूप दिवसांची इच्छा होती की आपण Trimbak राजाचं दर्शन घेण्यासाठी जाऊया, तर आज फायनली आलोय. केव्हा आवडी गर्दी यावं हा
हा, लवकर आला. आपण लवकर आलो.
बघू, आम्ही खूप लेट झालोय आणि खूप गर्दी आहे इकडे. हे बघा, जाम गर्दी आहे आणि मी रेनकोट घालून चाललोय.
तुम्ही रेनकोट घालून.
<laughs>
या दिवशी खूप गर्दी होती आणि सगळी मंडळी ही केरळ, कर्नाटक, तामिळनाडू याच राज्यातली होती आणि आम्हाला माहिती असतं की व्यवस्थित आम्हाला दर्शन मिळणार नाही, तर या स्क्रीनवरती दिसणाऱ्या राजाचा या पिंडीचं दर्शनच घेऊन आम्ही बाहेर निघलो असतो. पण मित्रांनो, आम्हाला राजाचं दर्शन घ्यायचंच होतं. थोडं का होईना पण थोडं व्यवस्थित असं आम्हाला दर्शन मिळालं.
खरं सांगू का मित्रांनो, पाहिजे तसं दर्शन झालेलं नाही. खूप गर्दी असते इथे Trimbak ला आणि कदाचित जे घट बसलेत या कारणामुळे असतील. आणि बहुतेक केरळ, तमिळनाडू याच प्रदेशातील, याच राज्यातील लोक जास्त इथे आहेत आणि त्यामुळे आम्हाला सुद्धा जास्त असं व्यवस्थित असं दर्शन मिळालं नाही. पण काही हरकत नाही, एखाद दिवशी आपण पुन्हा येऊया. आणि नक्कीच मित्रांनो, इथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.